काय करायचं पुढे? म्हटलं आपल्याला मोर्चा तर रद्द करायला लागेल आता.
राज्यात हिंदी सक्तीच्या धोरणाविरुद्ध राज ठाकरे यांनी आवाज बुलंद केला होता. त्याला उद्धव ठाकरेंची साथ लाभली. दरम्यान सरकारच्या हिंदी सक्तीच्या धोरणाला विरोध दर्शवण्यासाठी येत्या पाच जुलै रोजी राज ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे दोन्ही पक्ष संयुक्तपणे मुंबईत मोर्चा काढणार होते. मात्र हा मोर्चा काढण्याआधीच सरकारनं एक पाऊल मागे घेतलंय. त्यामुळे आता मोर्चा रद्द करण्यात आलाय. खरं तर या मोर्चाच्या निमित्तानं दुरावलेले ठाकरे बंधू एकत्र येणार होते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आणि राज्याचं राजकीय समीकरण बदलणार असा अंदाज बांधला जात होता. मात्र आता यावर हे सगळं स्क्रिप्टेड असल्याची पोस्ट ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे यांनी केली आहे. आवटे यांची ही पोस्ट सध्या व्हायरल होतीये. आवटे म्हणतात, आठवतं एप्रिल दोन हजार बावीसची गोष्ट आहे ही. अचानकपणे राज ठाकरे हिंदू जननायक म्हणून अवतरले. अंगावर शाल पांघरून आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणेच हिंदुत्वाचा आणि मशिदीवरील भोंगे यांचा मुद्दा पुढे करून महाराष्ट्र पेटवायला राज यांनी सुरुवात केली. वाहिन्यांनी त्यांना अव्वाच्या सव्वा स्क्रीन स्पेस दिली. साधारणपणे एप्रिल मे दोन हजार बावीस मध्ये राज यांनी हिंदुत्वाच्या नावानं महाराष्ट्रभर आणि काही प्रमाणात देशभर वातावरण तयार केलं आणि त्यानंतर महिन्याभरातच उद्धव यांची शिवसेना दुभंगली. ठाकरेंचे मुख्यमंत्रीपद गेले, महाविकास आघाडी सरकार कोसळले. त्यासाठीची नेपथ्य रचना आधी तयार केली गेली होती. आता राज ठाकरे मराठी जननायक म्हणून अवतरले आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरे यांचं महत्त्व वाढवणं, त्यांना उद्धव यांच्या बरोबरीचं स्थान मिळणं, राज उद्धव एकत्र येत असल्याचे माध्यमांना उगाच भरते येणं, वाहिन्यांनी राज यांना हिरो करणं हे उत्स्फूर्तपणे सुरू नाहीये. सरकार नरमलं म्हणून मराठीच्या नावानं जो काही विजयी जल्लोष सुरू आहे तो आहे भारीच. त्यातून आपल्या मुळांचे भान शिवसेना आणि मनसेला आलं. तर यातून थोर आणि अनपेक्षित असे काही घडू शकते. पण मुळात ही स्क्रिप्ट आहे, म्हणजे संहिता आहे, स्वच्छ मराठीत लिहिलेली. याचा पुढचा भाग इंटरेस्टिंग आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.